नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Maharashtra Wrutt Parv News. दुपारच्या आजच्या क्रीडा क्षेत्रातील बातम्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इंडोनेशिया येथे सुरू असलेल्या इंडोनेशिया खुल्या क्रिकेट बॅडमिंटन स्पर्धेमध्ये भारताचे महिला खेळाडू PV Sindhu हिने जपानच्या नोझोमी अकुहारा हिला 22-20, 21-23, 21-15 अशा सरळ सेटने पराभूत करून महिला एकेरीच्या दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. तर मालविका बनसोडे हिला मात्र दुखापतीमुळे आपला सामना अर्धवट सोडावा लागला आणि सामन्यातून माघार घ्यावी लागली. या सामन्यामध्ये बनसोड हिने इंडोनेशियाच्या कुसुमा वर्धिनी विरुद्ध खेळताना सुरुवातीला 21-16, 16-15 अशी आघाडी घेतली होती, परंतु कोर्टवर पाय घसरल्यामुळं तिला पायाला दुखापत झाली आणि या सामन्यातून तिला माघार घ्यावी लागली. तर तिसऱ्या एका सामन्यामध्ये भारताच्या अनुपमा उपाध्याय हिला दक्षिण कोरियाच्या किम गा युंगकडून 15-21, 9-21 अशा सरळ सेटमध्ये पराभव पत्करावा लागला. या स्पर्धेत पुरुष एकेरी स्पर्धेमध्ये भारताच्या प्रणयला इंडोनेशियाच्या अल्वी फराहानने 17-21, 18-21 अशा सरळ सेटमध्ये पराभूत केले. यामुळे प्रणयचे या स्पर्धेतील आव्हान संपुष्टात आलेले आहे. एका महिला एकेरी स्पर्धेतील अन्य एका सामन्यामध्ये रतिक्षा रामराज हिला थायलंडच्या सुपानिदा हिने 21-19, 15-21 अशा सरळ सेटमध्ये पराभूत केलेले आहे. काल झालेल्या IPLच्या अंतिम सामन्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर RCBने पंजाब किंग्स PCBचा फक्त 6 धावाने पराभूत करून 18 वर्षांनंतर IPLमध्ये विजेतेपद मिळवलेले आहे. या सामन्यामध्ये प्रथम फलंदाजी करताना बेंगलोर संघाकडून सॉलने 16, मयंक अग्रवालने 18, कर्णधार रजत पाटीदारने 26, विराट कोहलीने सर्वाधिक 43 धावा केल्या होत्या आणि संघाने 20 षटकामध्ये 9 बाद 190 अशी धावसंख्या उभारली. प्रत्युत्तरादाखल करताना पंजाब किंग्सकडून प्रयांश आर्यने 24, कर्णधार श्रेयस अय्यरने 1, प्रभर समीरन यांनी 26, इंग्लायसने 39, शशांक सिंगने नाबाद 61 धावा केल्या. परंतु पंजाब किंग्सला 6 धावाने या ठिकाणी पराभव पत्करावा लागला. 18 वर्षांनंतर बेंगलोर संघाने प्रथमच IPLमध्ये ट्रॉफी जिंकलेली आहे. हे बातमीपत्र इथं संपले. आपण पुढच्या बातमीपत्रामध्ये ऑपरेशन सिंदूर, त्यानंतरची घटना आणि रूस युक्रेनमधलं युद्ध यावर विश्लेषण पाहणार आहोत. संध्याकाळी 7 वाजता परत एकदा आपण या ठिकाणी भेटूया. धन्यवाद.